मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे नवीन फौजदारी कायदे देशभरात आजपासून लागू झाले. केंद्र सरकारनं यासंदर्भात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसोबत नियमित बैठका घेतल्या होत्या. या नवीन कायद्यांमध्ये चौकशी, सुनावणी आणि न्यायालयीन प्रक्रियेत तंत्रज्ञानावर अधिक भर देण्यात आला आहे. भारतीय दंड संहिता IPC, the Code of Criminal Procedure CrPC आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन कायदे कालबाह्य होत आहेत. राज्यातल्या सर्व जिल्हा परिषद कार्यालयातल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना सहाय्यक तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासंदर्भातला शासन आदेश नुकताच जारी करण्यात आला आहे. यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं निर्देश दिले होते. 2 महिन्यांच्या सुट्ट्यांनंतर आजपासून नागपूर महानगरपालिका तसंच खाजगी शाळा सुरू झाल्या. नागपूर महानगरपालिकेच्या कपिलनगर इथं शाळेच्या पहिल्या दिनानिमित्त मनपाच्या शिक्षणाधिकारी साधना सयाम यांच्या हस्ते मुलांना पुष्प देऊन तसंच मुलांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. त्यांना मिष्ठानं देण्यात आली. यावेळी दीपप्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शाळेला सुरुवात झाली. प्रवाशांच्या सुविधेसाठी रेल्वे प्रशासनातर्फे प्रायोगिक तत्वावर चालवण्यात येणाऱ्या नागपूर मडगाव नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेसला मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही गाडी 29 सप्टेंबरपर्यंत धावणार आहे. विदर्भातून थेट कोकणात येण्यासाठी नागपूर मडगाव नागपूर ही एकमेव गाडी असल्यामुळे ती नियमित करण्याची मागणी रेल्वे प्रवासी संघटनेनं केली होती. याची दखल घेत रेल्वे प्रशासनानं नागपूर मडगाव नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेसला 29 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. सुधारित वेळापत्रकानुसार गाडी क्रमांक 01139 नागपूर मडगाव द्विसाप्ताहिक एक्सप्रेस 3 जुलै ते 28 सप्टेंबरपर्यंत चालवण्यात येणार आहे. ही गाडी आठवड्यातून प्रत्येक बुधवारी आणि शनिवारी नागपुरातून दुपारी 3 वाजून 5 वाजता प्रस्थान करेल. या गाडीच्या 26 फेऱ्या होणार आहे. गाडी क्रमांक 01140 मडगाव नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेस 4 जुलै ते 29 सप्टेंबर दरम्यान चालवण्यात येणार आहे. मडगाव येथून ही गाडी आठवड्यातून प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी रात्री 8 वाजता प्रस्थान करणार असून या गाडीच्याही 26 फेऱ्या होणार आहे. दोन्ही गाड्यांना वर्धा, पुलगाव, धामणगाव, बडनेरा, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल, रोहा, मनगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, कणकवली, कुडाळ, थिवी आणि करमाळी या स्थानकांवर थांबा राहणार आहे. नागपूरसह विदर्भात आज बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज सकाळपासून नागपुरात ढगाळ वातावरण आहे, तर काल रात्री नागपुरात दमदार पावसानं हजेरी लावली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.